सिने अभिनेता शाहरुख खान यांनी शिर्डीत येऊन साईबाबाचे मनोभावे दर्शन घेत शिर्डी माझे पंढरपूर आरती करत साईचरणी सांगडी घातली. ज्येष्ठ अभिनेता शाहरुख खान आपली मुलीसह व डक्की चित्रपटातील काही कलाकारांसह गुरुवारी शिर्डीत येऊन श्री साईबाबाच्या चरणी लीन झाला. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी शिवाशंकर, प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुगुळे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी व जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी या उपस्थित होते. श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. यानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी शिवा शंकर यांनी शाल, श्रीची मूर्ती व श्री साई चरित्र देऊन सत्कार केला. शाहरुख खान शिर्डीत साई दर्शनाला आल्याचे चाहत्यांना समजताच त्यांनी शाहरुख खान यांना पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. साई भक्त, ग्रामस्थ यावेळी शाहरुख खानला हात हलवून अभिवादन करत होते. शाहरुख खान शिर्डीत आल्यानंतर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. Pravara न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह शिर्डी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी.